काकू द्या पानं द्या काकू.
मला माहित किती आहे.
किती? दोन दोन लागतील ना?
बाबू तुला दोन बस दोन नाही आता बा तिथं इडा नेता तर पाच पानाचा नाही आता.
हा बस झाली. पाच पानांचा.
5 पर्यंत.
हो.
अच्छा.
मग त्यानंतर दापोलीत गेलो की आणून देतो मग तुम्हाला.
हां.
Yes bro.
हे बाबू तुला घे.
हां ठीक आहे.
सुपारी सकट.
सुपारी नाही दिली.
नाही नाही, सुपारी आहे माझ्याशी.
अच्छा, सुपारी आहे.
सुपारी मम्मीच बनली सुपारी आहे.
काकू कुठं आहे बघ काकू.
हा.
हां मस्त. असं करून दाखव, असं कर. हा
आ. <laughs>
चला, हे गणपतीला, गणपती आणायला चाललोय आम्ही, त्याच्यासाठी पानं.
अरे हा पाटाखाली पण तर ठेवावा लागेल. जेव्हा बसवतो ना तेव्हा एक विडा ठेवावा लागतो ना.
पाटाखाली सुपारी आणि कुठे जायचं पुढं फिरत फिरत?
जाऊया ना इथे, बघूया ना.
हा पाऊस.
असं जंगल. अरे मी आता एवढा टायमानंतर आलोय यार. तो देखना तो बनता है ना, बनता है गाव कैसा है. व्हायरल.
तर मित्रांनो आजचा दिवस खूप चांगला आहे. आज गणपती येणार आहेत आणि आम्ही आता चाललो आहे गणपती आणायलाच चाललो आहे. तर आमचे चाकरमानी सर्व मुंबईतले येत आहेत. आमची मायरा आयुष पण येतात, ते आले आहेत अर्धवट, आले की भेटवेनच तुम्हाला. तर पाऊस आता थांबला आहे बघा, पाऊस वगैरे थांबला आहे. आता पण आला आहे, सकाळी आला आहे हा. आणि पाऊस आत्ता पुरता थांबला आहे, म्हणजे बघा रस्ता तरी ओलाच आहे. हे बघा, म्हणजे पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन इतका ना आता जास्तच पडतोय बघा. वरती काळ एकदम काळोख करून ठेवला आहे. कधी येईल जास्त ते काही समजत नाही, जास्तच आहे पाऊस. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करतोय बघा, आवडेल तर तुम्हाला नक्की सांगा मला कमेंट करून. गणपती आणायला चाललो आहे, ती व्हिडिओ तुम्हालाच बघायला मिळेल. तर चला जाऊया गणपती आणायला. मायरा गई, मायरा गई, मायरा मायरा. हे बघा, चला ते आयुष भाई,
आयुष. अगं आयुष भाई.
ए मायरा किधर है? मायरा, अरे दांत किधर है? ये दांत, दांत किधर है? मायरो दांत कुठं आहे? दांत. सामान घे, सामान घे सर्व.
मायरा.
तुम्ही कधी आला रे?
हा, मी आज सकाळीच आलो आम्ही.
येस
हे काय मायरा तुझी काय?
मायरा इधर आओ.
मायरा किधर है ये दात? किधर गया दात? किधर है दात? कोण नेला तुझा दात? किधर है? चलो. हे बघा, रात्री 9ला बसलेले, वाजले किती आता सकाळचे? किती वाजले? बापरे. हे बघा, हे बघा, मोठा माणूस आहे बघा, मोठा माणूस.
जय श्रीराम. बिना आंघोळी चालू आहे.
हा तेच, हा तेच. ये क्या है? दांत बीत किधर है? कौन लेके गया?
नहीं, मुझे
क्या हुआ? दांत किधर है? दांत कौन लेके गया?
ये जो क्या दिखे गई थी।
क्या हुआ? कौन लेके गया? अच्छा, ये पैंट भी अच्छा पहना है यार, ये मुझे देके जाएगी? हाँ, पैंट भी अच्छा पहना है. ये दांत किधर गया लेकिन? अभी ये क्या यार, अभी अभी ये क्या होगा अभी? हाँ, PUBG lover, PUBG. Ganpati कोण आणणार आहे? हा, अरे गणू, अरे चला. अरे अरे एक मिनिट, एक मिनिट, काय दर्शन, चल.
एक मिनिट, एक मिनिट, झालं, संपत आले मॅच, ऑलमोस्ट संपत आले दादा.
काय कशी बोटं फिरतात आहे ना. झाला, मारला ना तुला.
तो फोर खेळतो दादा.
चला चला, ए जा लवकर लवकर निघून ये, चल चला. माती लागली. एक मिनिट आहे.
छत्री ठेवी तारी छत्री सांग.
हे कुठे ठेव? पाऊस आला, पाऊस.
नाही.
किती खोल लवकर.
हे टाक, हे टाकायचं.
हा.
हे टाकायचं. मूर्ती पुसून तरी आणायची जरा. हॅलो, दोन्ही देतोस कसे एकत्र?
दोन्ही एकत्र.
हे बघ इकडे घे.
हा, बाजूला ठेवलं असतंस.
हा मोठा गणपती कोणाचा आहे?
ठेव इथे.
ते तू घे, ते पिशवी कुठं आहे? ते पिशवी घे.
पिशवी तिकडं काय?
कुठं घेऊन आला?
राहू दे त्याचं. ठेव मूर्ती ठेव. माचीस नाही, माचीस नाही आणलास का?
ते उचल ये, उचल ये.
उचल. हा.
हे बाजूला ठेव.
ते जल्दी. हे हे घे.
इकडे.
उचल तर.
अरे सावकाश लागेल ना बाप्पाला.
अगं हे नाही, माचीस नाही आणलंस तू?
माचीस नाही. हे माचीस असेल ना तुमच्याकडे?
हे टाक डोक्यावर टाकायचं ना.
काय गणपती आपल्या.
मला काय पण झालं.
हा.
ठीक आहे, येते सर.
अरे तो कपडा आणायलाच विसरलो.
भैया आहे ना.
थांब, चिपकवते त्याला.
कौशिक आहे. चालेल.
नाही, अजून बाकी आहे. आणि असं एक टिंब नाही कसं नंतर विसर्जनच्या टायमाला अगरबत्ती लावायला.
अगरबत्ती यातलंच काढायचा.
नाही, अरे एक्स्ट्रा द्यायला काय आहे?
नाही, भरपूर लावले ह्याच्यात, भरपूर लावले.
हो, एक्स्ट्रा द्यायला काय आहे?
ह्याच्यात भरपूर लावले ना, तर त्यातला काढ ना.
अहो, एक्स्ट्रा दिल्याने काय होतं?
नाही देणार मी, नाही देणार मी.
असं थोडी असतं. कस्टमरची इच्छा तुम्ही पूर्ण केली पाहिजेत.
दाखवतो कस्टमर जरा, मला येऊ दे.
अरे अरे यार, ठेव ना दादा.
त्याच्यात लावायची अगरबत्ती रे.
अरे ठेव ना दादा.
अरे ए चंद्र्या,
नाही, ते हे असतं ना व्यवस्थित.
हा, गुड.
ह्याच्यात लावायची.
हा, असं मी सांगत होतो. मग आता कसं किती भारी वाटते ते.
तोंड इकडे आण, ह्याला पण लावतो.
<laughs>
अशी नाही की पुरी टाकतोस.
दाखवतो.
वाव, किती सुंदर दिसतोय.
हे ठेव, हे ठेव.
हे घे, तू पुढे घेते.
अगरबत्ती मी एवढी आली, मी परत घेऊन चाललो, घरी जाऊन लावेल मी.
रडायचा कमी झाला का?
तर आता छत्री बंद कर.
थांब एक मिनिट देतो.
नाही. हा जरा बंद कर रे, बंद कर जरा.
अशी छत्री पकड ना जरा. गोलू, अगरबत्ती पकड.
अरे गोलू रोताय.
गोलूकडे छत्री दे.
असं
खालीच लावत असतो ना, लावला. चला, गणपती बाप्पा.
आवाज आला त्यासाठी आपण चाललो आपल्या घरी. चल समोर.
गणपती बाप्पा.
होय.
शिवाय आहे ना त्याला.
फक्त लक्ष ठेवा पोरांवर बरोबर.
तो दिवा दे.
असंच ठेवतात.
वरती असंच ठेव.
पाट मोठा होतोय का? नाही बरोबर. हे होतो. बरोबर आहे, कट टू कट आहे पाट. नाही.
बरोबर.
तिथं तिथं बसतो मध्ये आपल्या पाटावर बिबून ते जाऊन नाही.
मोरया. आमचा गणपती बाप्पा आला, देवाशी ठेवला आम्ही, है ना मम्मीजी, मनस्वीजी.
मध्ये.